तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik road परिसरातील क्रिकेट खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी विविध स्पर्धा आयोजित करत राजधानी क्रिकेट क्लब आणि संदीप भिंगारे, कुमार पगारे, अतिश निकम, अमित निटावटे आणि त्यांचे इतर सहकारी हे सतत प्रयत्नशील असतात. त्यांनी आपल्या या प्रयत्नामध्ये सातत्य राखत हिंदुहृदयसम्राट क्रिकेट चषक स्पर्धा 2024चं आयोजन केलं होतं. 19 जानेवारी रोजी या स्पर्धेचा शुभारंभ झाला आणि 24 जानेवारी रोजी या स्पर्धेचा अंतिम सामना खेळला गेला. या स्पर्धेमध्ये एकूण 16 संघांनी आपला सहभाग नोंदवला होता. ही स्पर्धा IPL फॉर्मॅटवर आधारित होती. माजी आमदार योगेश घोलप आणि आयुक्त भालचंद्र गोसावी यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली ही क्रिकेट स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक विजय करंजकर यांनी 1 लाख रुपये, द्वितीय पारितोषिक जगदीश गोडसे यांनी 71,000 रुपये, तृतीय पारितोषिक राजू लवटे यांनी 51,000 रुपये आणि चतुर्थ पारितोषिक प्रकाश घुगे यांनी 31,000 रुपये अशाप्रमाणे प्रायोजित केलं होतं. याशिवाय इतर आकर्षक बक्षिसं धनु लोखंडे आणि अतुल धोंगडे यांच्याकडून खेळाडूंना देण्यात आले. अंतिम सामन्यामध्ये nashik रोडच्या एन किंग संघानं प्रथम पारितोषिक पटकावलं. द्वितीय पारितोषिक जेल रोड येथील GR Spartan या संघानं मिळवलं. तृतीय पारितोषिक स्ट्रायकर या संघानं मिळवलं, तर चतुर्थ पारितोषिक निजाम मास्टर वॉरियर्स या संघानं प्राप्त केलं. पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दत्ता गायकवाड, विजय करंजकर, योगेश घोलप, जगदीश गोडसे, प्रकाश घुगे, कृष्णा लवटे, गिरीश लवटे, प्रशांत दिवे, शिवा ताकाटे, विश्वास कापसे, मसूद जिलानी, सागर निकाळे, योगेश देशमुख तसेच सागर जाधव, सागर भोजने, नरेश निकम, अतुल धोंगडे, कुमार पगारे, निवृत्ती कोठुळे, नितीन चिडे, गणेश इंगळे आणि कैलास जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या संपूर्ण स्पर्धा आणि पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. याला परिसरातील क्रीडाप्रेमी आणि युवक तरुणांचा सुद्धा भरभरून प्रतिसाद मिळाला. येणाऱ्या काळामध्ये याहीपेक्षा चांगल्या स्पर्धा आयोजित करण्यासाठी आयोजक आणि राजधानी क्रिकेट क्लब प्रयत्न करणार असल्याचं आयोजकांनी यावेळी सांगितलं. तर दुसरीकडं मान्यवरांनी विजेत्या, उपविजेत्या आणि स्पर्धेत सहभागी असलेल्या सगळ्या खेळाडूंना शुभेच्छा देऊन त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला.
खरं म्हणजे चांगला योग आला. नाना मी उशिरापर्यंत बसलो आणि अतिशय सुरेख अशी मॅच या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाली. म्हणजे कधी सामना कुठे होता, कधी सामना कुठे घेऊन गेला होता. पण मी जे काही या स्पर्धेमध्ये जिंकले असतील त्यांना शुभेच्छा देतो आणि जे कोणी हरले असतील त्यांना अटलजींची एक कविता, असफलता एक चुनौती है उसे स्वीकार करो, असफलता एक चुनौती है उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो.
जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि त्यांचं सगळ्यांचं तुमचं अभिनंदन. खूप उशिरापर्यंत अतिशय चांगल्या स्पर्धा या ठिकाणी घडवल्या. त्या सर्व मंडळांचं, तुमच्या मंडळाचं बाबा सगळ्यांचं मी गौरव, आतिश वगैरे या सगळ्यांचं, संदीप, सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण जितने ज्यादा खेल के मैदान उतने कम अस्पताल. तुमच्या सगळ्याच स्पर्धा आपण वेळोवेळी या ठिकाणी घेत राहा. जेव्हा जेव्हा पाहिजे त्यावेळेला आम्ही सर्वजण आपल्याला सहकार्य करत राहू. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
सरसेनापती हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन संदीप भिंगारे व त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवाराने या ठिकाणी केलेलं होतं. आज अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी फायनलची मॅच त्या ठिकाणी संपन्न झाली. मी सर्वप्रथमतः जी टीम जिंकलेली तिला खूप खूप शुभेच्छा देतो व जी टीमला पराभवाला सामोरं जावं लागलं त्यांचा उत्साह अतिशय चांगला त्या ठिकाणी होता, त्यांनाही शुभेच्छा देतो. आपण बघतो की अलीकडच्या काळामध्ये मोबाईलमुळं नवीन पिढी, तरुण पिढी <clears throat> ही ग्राउंडवर त्या ठिकाणी येत नाही, पण अशा परिस्थितीमध्ये जर चांगल्या स्पर्धेचं आयोजन जर केलं तर निश्चितच त्या ठिकाणी सर्वजण एकत्रित येतात. मी या ठिकाणी आयोजन समितीला व ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये ज्या टीमनी सहभाग घेतला त्या सर्व टीमला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय Maharashtra.
तर आता चाललंय एन्जॉय करायचा आमचा आणि अजून नाही का पुढं चांगलं खेळायचं सर्व. मला थरकाप चाललं होतं आमचं, वाटत नव्हतं का आम्ही जितन, पण जितलं मॅच आणि चांगली झाली, मजा आली फायनल पाहायला बी. सर्व काय नाही, एकदम चांगली व्यवस्था आहे, आयोजक मीच आहे.
Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.